स्वागत करा.
थांबा, तिला लाईट मध्ये पाठवायला ते.
माता अहिल्या, माता अहिल्या, उशिरा का होईना आज आम्हाला कळतंय वळणाचं पाणी वळणाने पळतंय. किती उशीर झाला आमच्या झापडा जायला आणि आपण शिवमान हे समजायला.
अनिल, स्टडी राहू द्या. अनिल, स्टडी राहू द्या.
हातातल्या माता यशोदेला सुद्धा किती उशिरा कळलंय की अख्खं ब्रह्मांड कृष्णाच्या तोंडात थांबलंय.
स्टडी ठेवा अनिल.
आम्ही तर तुमची लेकरं, तुमच्या मागून धावणारी येडी कोकरं.
अनिल, चालू आहे बघा तुमचं.
हातातल्या शिवलिंगाची जपणूक केली रयतेच्या सुखासहित, तेव्हा सगळ्यांना कळलेलं तुमच्या जीवाचं नाव शिवा होतं. पण इथला इतिहास आमच्यावर रुसलाय आणि संधी साधून शकला. आता आम्ही फसणार नाही, जुलैच्या निसणार नाही. आता आम्ही एकत्र येऊ, बेल भंडार हातात घेऊ, नवा इतिहास घडू. हे सगळं सगळं किती उशिरा कळतंय, वळणाचं पाणी वळणाने वाहत आहे.
खूप छान.
काल रात्री मला एक स्वप्न पडलं, शिवशिव शब्द कानावर आलाय, पुढं पाहते तो पुण्यश्लोक अहिल्या माता. त्यांना पाहून माझ्या अंगाला कापरं पडलं. तेवढ्यातून सुद्धा त्यांच्या पायावर लोटांगण घातलं आणि धाडस करून म्हणाले, मा साहेब काय न केलं, हुकूम केला असता तर धावत आले असते. तेव्हा त्या म्हणाल्या, भक्तासाठी न बोलवता यावं लागतं, चुकेल तिथं सांगा लागतं. राजे खंडेराव गेले, मी शिवमय झाले. बायराजी मालुजी गेले, मी रेतीत मिसळले. एकामागून एक डोंगर कोसळले, तेव्हा कधी इतकं वाईट वाटलं नव्हतं.
या ठिकाणी पालकमंत्री महोदयाचं आगमन झालेलं आहे.
पण आता कुणी यावं आणि कपाटनं मेंढरं पळवावं हे मला बघवेना. मलाही वाटलं होतं इतिहासाचं पोत बदले, त्यात तुमचंही नशीब उघडे आणि तुम्हाला आरक्षण मिळेल. पण तुम्ही एक सगळे एकजुटीनं राहा. तुमच्याकडे चांगलं चांगलं मन आहे, चांगलं चांगलं धन आहे, तुम्ही म्हणजे देशाची शान आहे.
वा वा, खूप छान, खूप छान. बस.
जय महाराष्ट्र, जय अहिल्या.
क्या बात.
जय अहिल्या, जय महाराष्ट्र.
रमेश अण्णा शेंडगे यांनी या आदिवासी कन्येला 500 रुपये या ठिकाणी दिलेले आहेत आणि मी माझ्या वतीने या ठिकाणी तिचं अभिनंदन करतो 100 रुपये देऊन.
अशोकराव देवकते साहेब यांच्याकडून 100 रुपये.
अशोक देवकते यांनी या चिमुकलीला 100 रुपये या ठिकाणी बक्षीस दिलेलं आहे. या आदिवासी कन्येचं खरंच जोरदार टाळ्या वाजून सर्वांनी स्वागत करा. या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी यांचं आगमन झालेलं आहे. माननीय पालकमंत्री महोदय यांचं पहिले आदिवासी धनगर साहित्य संमेलनाचे आमचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अभिमन्यू टकले सर आणि नियोजित अध्यक्ष आमचे संजयजी सोनवणी सर, ज्येष्ठ साहित्यिक, आणि सर्वांच्या वतीनं या आदिवासी धनगरांच्या वतीनं आम्ही या जिल्ह्याचे प्रथम पालकमंत्री, प्रथम नागरिक म्हणून आम्ही तुमचं या ठिकाणी मनापासून या साहित्य संमेलनामध्ये आम्ही स्वागत करतो. सर्वांनी टाळ्या वाजून या ठिकाणी त्यांचं स्वागत करावं. या कार्यक्रमासाठी हे साहित्य संमेलन ज्यांनी अपार कष्ट, अपार मेहनत घेऊन रात्रंदिवस एक करून आपल्या आयुष्यातल्या सुखांचा त्याग करून तन मन धनाने ज्यांनी हे काम केलं ते डॉक्टर अभिमन्यू टकले सर यांना या ठिकाणी विनंती करतो. अभिमन्यू टकले सरांनी प्रास्ताविक करावं या साहित्य संमेलनाचं. अभिमन्यू टकले सर, संस्थापक अध्यक्ष. हा माणूस मुंबईच्या एका छोट्या खोलीमध्ये राहतो आणि आपलं आयुष्य एक सतरंजी आणि चादर आणि एक लॅपटॉप एवढ्या छोट्या खोलीमध्ये राहून हा महाराष्ट्रामध्ये विचाराचा वनवा पेटवण्याचं काम करतो आणि या माणसानं असंख्य असे विचार पेरून लोकांना मोठं केलेलं आहे. खरंच डॉक्टर अभिमन्यू टकले सर, मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो आणि खरंच तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो याच्यासाठी मी प्रार्थना करतो ईश्वराकडे आणि तुम्हाला पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. सर्वांनी टकले सरांचं जोरदार टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करावं. Doctor Abhimanyu Takle sir.
तर या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व समाज बांधव, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या आज उद्घाटन सोहळ्याचे अध्यक्ष आणि आपल्या समाजाचे खूप मोठे लेखक आणि राजकीय आणि सामाजिक नेते माननीय अण्णासाहेब डांगे साहेब, तसेच आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष
कोण?
आणि संशोधक आणि साहित्यिक माननीय संजय सोनवणे साहेब, आपल्या संमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय जयसिंग तात्या शेंडगे, संमेलनाचे कार्याध्यक्ष माननीय छगन शेठ पाटील, नंतर या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाचे आजचे प्रमुख पाहुणे आणि ज्यांना आपण उद्घाटनासाठी आमंत्रित केलं असे आपल्या सोलापूर जिल्ह्याचे प्रथम नागरिक आणि पालकमंत्री विजयरावजी देशमुख साहेब, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले मान्यवर माजी आमदार सुरेश शेंडगे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आणि समाजाचे लाडके नेते हरिभाऊ भदे साहेब, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले समाजाचे नेते सुरेश आबा शेंडगे, नंतर आपल्या सोलापूरच्या माजी महापौर माननीय चंदेले मॅडम, नंतर या ठिकाणी ज्यांनी महिनाभर रथयात्रा काढली असे पती पत्नी श्रावणदादा वाक्षे आणि जयश्री वाक्षे, नंतर प्रसिद्ध सर्जन डॉक्टर RD Shendge, नंतर प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ आणि आपल्या कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर विष्णुपंत गावडे, नंतर आपल्या यशवंत सेनेचा बेके कोकरेंचा वारसा धडाडीने चालवत असलेले आपले माधवरावजी गडदे साहेब, नंतर या ठिकाणी सम्राट मौर्य सेनेचे अध्यक्ष अर्जुनदादा सलगर, नंतर या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याच्या MIMच्या अध्यक्ष रमेश गावडे, नंतर
आपल्याला काय धनगराचे आहेत चंदेल मॅडम. मग वर येतो.
परवाच भविष्य विशारद नावाची पदवी मिळालेले आपले अण्णा महाराज कोळेकर, नंतर अशोक मोटे, नंतर डॉक्टर चामनर, डॉक्टर दळणर साहेब, नंतर या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आणि आपल्या समाजाचे महान कार्य केलेले लातूरचे संभाजीराव सूळ साहेब, नंतर या ठिकाणी इथं उपस्थित असलेले अशोक बन्नेनवार साहेब, नंतर अशोक खाडे साहेब, नंतर या ठिकाणी चंद्रकांत हजारे आंबेजोगाईहून आलेत, त्यांचंही या ठिकाणी ते उपस्थित आहेत. तसेच डॉक्टर संगीता चित्रकोटी याही अलिबागवरून ह्या साहित्यिक आलेले आहेत. नंतर डॉक्टर JP Baghel आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, तर आपण आज राज्यस्तरीय साहित्यिकांचा मेळावा घेत आहोत आणि याच्यामध्ये खूपच उशीर झालेला आहे साहित्य संमेलन घेण्यासाठी. खरं तर आपण पाहिलं मराठी साहित्य संमेलन सर्व समाजाची संमेलनं होतात, परंतु आजपर्यंत दुर्दैव असं होतं की धनगर समाजाचं राज्यस्तरीय साहित्य संमेलन कधी झालंच नाही आणि आदिवासी धनगर साहित्य संमेलन तर कधी झालंच नाही.
आत्या आत्या अमितला पाठवलेत.
त्यामुळं बांधवांनो, माझं एक स्वप्न होतं, मी जे 8 वर्षापूर्वी पाहिलं होतं की साहित्य संमेलन हे सोलापूरमध्ये झालं पाहिजे. ह्या उपस्थितीवरूनच तुमच्या लक्षात येईल की हा समाज साहित्याच्या बाबतीत किती अज्ञान आहे. एखादा जर राजकीय मेळावा ठेवला असता तर या ठिकाणी बसायला जागा पुरली नसती, गर्दी झाली असती, चेंगराचेंगरी झाली असती एखादा पुढार आली म्हणलं तर. हे समाजाचं दुर्दैव आहे मित्रांनो की आजपर्यंत जे काही सत्य आहे, जे काही ज्ञान आहे, यापासून दूर असलेला, कोसो दूर असलेला माझा जो धनगर समाज आहे
हां.
तो या ठिकाणी आपण या ज्ञानाच्या माध्यमातून एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
मी आणि अण्णासाहेब डांगे साहेबांनी गेल्या 7 वर्षापूर्वी एक साहित्य संमेलन जाहीर केलं होतं आणि ते यशस्वी झालं नाही. त्याचं कारण हेच होतं की या ठिकाणी कुणीही त्यावेळेस आम्हाला साथ दिली नव्हती. परंतु आज हे साहित्य संमेलन होत आहे आणि या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षही
काय?
अण्णा डांगे साहेब आहेत, त्याचा मला खूप अभिमान आहे. नंतर सर्वात महत्त्वाचं हे साहित्य संमेलन
कोणाच्या? माझ्याकडे आहे.
घेण्यासाठी ज्यांनी सगळ्यात मोठा मोलाचा वाटा उचलला ते आपल्या समाजाचे नेते जयसिंग तात्या शेंडगे आणि.
बाहेर आहे.